बाळाला कावीळ झाली तर आपण अ, जन्माच्या वेळेस बाळाला कावीळचं इंजेक्शन देतो, तरी बाळाला होतं का कावीळ?
हो, होतं ना.
कावीळ म्हणजे काय असतं नेमकं?
कावीळ म्हणजे काय असतं की शरीरातलं बिलिरुबिन हे पिगमेंट असतं जे यकृत, लिव्हर तयार करतं. तर बिलिरुबिनचं प्रमाण शरीरात जास्त वाढलं म्हणजे कावीळ होतो.
हं.
बरोबर. बिलिरुबिन तयार झाल्यावरती यकृत म्हणजे लिव्हर आणि इंटेस्टाईन, आतड्या, हे ते बिलिरुबिन आहे, जास्तीचं बिलिरुबिन, एक्स्ट्रा बिलिरुबिन ते शरीरातनं आपलं एक्सक्रीट होतं. ते बिलिरुबिन एक्सक्रीट करण्याचं काम लिव्हर आणि इंटेस्टाईन म्हणजे आतड्या करतात. तर लहान मुलांमध्ये काय होतं, जे न्यूबॉर्न बेबीज असतात, लिव्हर आणि आतडा साधारण सुरुवातीला वीक असतात, हं? तर त्यामुळे ते पूर्णपणे बिलिरुबिन एक्सक्रीट शरीराच्या बाहेर काढू शकत नाही. त्यामुळे शरीरातलं बिलिरुबिनचं प्रमाण वाढतं, त्यामुळे कावीळ होतं. याला आपण निओनॅटल जॉन्डिस म्हणतो, म्हणजे फिजिओलॉजिकल जॉन्डिस असतो हा.
अच्छा.
जे आपण इंजेक्शन देतो ते हिपॅटायटिस बी म्हणजे रक्ताच्या संक्रमणातनं जो कावीळ झालेला असतो तो तो कावीळ असतो.
अच्छा.
तो कावीळ डिफरंट असतो आणि हा कावीळ डिफरंट असतो.